नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी बियाणे अनुदान योजनेअंतर्गत जे काही 100% अनुदानावरती बियाण्यांचं वितरण केलं जात आहे, यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तुमच्या जे काही निवड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेजसुद्धा येणार आहे. तर अशा पद्धतीने जी काही माहिती आहे तुम्ही ते पाहू शकता. आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी तुम्हाला mahadbt फार्मरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुमच्याकडे फार्मर ID असणं गरजेचं आहे. फार्मर ID नसेल तर त्याचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची ID काढून घ्या. इथे तुमचा फार्मर ID number माहीत नसेल तर आधार नंबर टाकून तुमचे OTP टाकून इथून तुम्ही फार्मर ID number शोधू शकता किंवा MHFRच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही फार्मर ID number शोधू शकता. त्यानंतर आता फार्मर ID number इथे टाकायचा आणि OTP टाकून घ्यायचा आहे. जनरेट OTPवरती क्लिक करून त्यानंतर तुम्ही इथे सक्सेसफुल लॉग इन होऊन जासाल. सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर तुमची जर प्रोफाईल इथे इनकम्प्लीट असेल तर तुम्हाला इथे वैयक्तिक माहिती भरून घ्यायची आहे आणि वैयक्तिक माहिती भरल्यानंतर तुम्हाला कॅटेगरी आणि रिझर्वेशनची माहिती तुम्हाला इथे जे काही आहे जात, श्रेणी आणि अपंगत्वाची माहिती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर डिटेल सेव्ह करायची आहे, डिटेल अपडेट करायची आहे. त्यानंतर तुमची प्रोफाईल 100% कंप्लीट होणं गरजेचं आहे. 100% प्रोफाईल कंप्लीट झाल्याच्यानंतर तुम्ही घटक जे आहे ते इथे निवडू शकता. डाव्या बाजूला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे ऑप्शन दिसते. यामध्ये तुम्हाला seed distribution, demonstration, flexi component या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा चूज कंपोनंटवरती क्लिक करायचं आहे, घटक निवडावरती क्लिक करायचं मराठीमधून तुम्ही जर वेबसाईट केली तर. त्यानंतर अशा पद्धतीचा पेज ओपन होईल. बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, फ्लेक्सी घटक, औषधे आणि खते. यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका, गावाचं नाव ऑटोमॅटिक येऊन जाईल, फार्मर ID येऊन जाईल, सर्वे नंबरसुद्धा येऊन जाईल. तुम्ही जमिनीची माहिती भरली असेल तर. घटकमध्ये तुम्हाला प्रमाणित बियाण्यांचं वितरण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पीक प्रकारमध्ये गळीत धान्य आणि त्यानंतर पिकामध्ये इथे तुम्हाला सोयाबीन सिलेक्ट करायचं आहे. भुईमुग वगैरे सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथे दिसणार आहे, सोयाबीन, सूर्यफूल वगैरे. तर इथे आपण सोयाबीन सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं क्षेत्र किती आहे जमीनचं ते टाकायचं आहे. जर तुमचं 0.1 एकर असेल तर 0.40 असं 8 टाकू शकता आणि जर इथे 1 हेक्टर असेल तर मग 1 टाकायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं. त्यानंतर आणखीन घटक तुम्हाला ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला जे आहे ते पुन्हा इथे अर्ज सादर करायचा ऑप्शन दिसेल. घटक निवडल्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा तुमच्यासमोर मेसेज येईल. ही माहिती मेसेज तुम्हाला वाचायचा आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुमचा तालुका दाखवेल आणि पहावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही कोणत्या तालुका अंतर्गत गाव वगैरे आणि कोणत्या घटकासाठी अर्ज केला ते दाखवेल. बियाण्यासाठी वितरण पहावरती क्लिक करू शकता तुम्ही. पहावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पहावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही अर्ज दाखवेल. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करून जे काही पे ॲप्लिकेशन फी यावरती क्लिक करायचं आहे आणि जी काही फी असेल ते मेक पेमेंटवरती क्लिक करून debit card, net banking, UPIच्या माध्यमातून क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरती क्लिक करून जी काही पेमेंटची प्रोसेस आहे तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर पे गव्हर्नमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून प्रोसेस फॉर the पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि जी काही पेमेंट आहे ते सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. QR code, net banking option open होईल. यामध्ये QR कोडच्या माध्यमातून आपण पेमेंट सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. सक्सेसफुल पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला घटक इतिहास पहावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही केलेल्या अर्जाची जी काही पावती आहे ती इथून तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. आता वेबसाईटचा थोडासा प्रॉब्लेम असू शकतो, तर पावतीवरती क्लिक करायचे आणि जी काही पावती आहे तुम्ही इथे डाउनलोड करून घेऊ शकता. अशा पद्धतीने सक्सेसफुल तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी नंबर लागल्याच्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती मेसेज पाठवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.